Hello, नमस्कार. कसे आहात सगळे? अपेक्षा करते की सगळे अगदी मस्त असतील. मी सुद्धा मस्त आहे आणि पुन्हा एकदा रुटीनची सुरुवात झालेली आहे, कारण मागच्या तीन ते चार दिवसापासून थोडीशी बिझी होते आणि रुटीनसुद्धा पूर्णपणे चेंज झालेलं होतं. पण आजपासून आपल्या व्हिडिओची आणि माझ्या नॉर्मल रुटीनची सुरुवात झालेली आहे. तीन दिवस व्हिडिओ झाले नाही, तुमच्या कमेंट्स आल्यात, पण मी कम्युनिटीला पोस्ट टाकलेली की मी थोडीशी बिझी असल्यामुळे व्हिडिओ येणार नाही. तुम्हाला व्हिडिओज बघायची सवय झाली आहे, तुम्हाला व्हिडिओज बघायला आवडतात, पण कधीकधी ना थोडीशी बिझी असते, त्यामुळे व्हिडिओ शूट करायला मिळत नाही आणि कधीकधी एडिटिंग करायलासुद्धा मिळत नाही. मलासुद्धा व्हिडिओ शेअर करायला खूप आवडतं आणि आता तीन दिवस मी काहीच केलं नाही ना, तर थोडंसं चुकल्यासारखंही वाटत होतं. पण कधीकधी ना थोड्याशा प्रायोरिटीज आपल्या चेंज होतात आणि आपल्याला ज्यावेळी आपली जास्त गरज असते तिथे जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. तर ते काम झालेलं आहे आणि आता परत माझ्या रुटीनची सुरुवात. तर चला मग आजच्या व्हिडिओबद्दल बोलूया. तर आज रियांश शाळेत गेलाय आणि अश्विनला सुद्धा लवकर ऑफिसला जायचं आहे. तर जसं आपण बोलतो ना, आपण थोडासा ब्रेक घेतला की आपली पुढची कामं ना थोडीशी उशिरा किंवा मग एक थोडासा आळस आपल्या अंगी येतो. तसंच माझंही झालं होतं. आता तीन दिवस मी व्हिडिओज शूट केले नव्हते, मग आजही करायचा की नाही की असाच आराम करायचा असा विचार पहिले मनात आला. पण म्हटलं नाही, आपले व्ह्युअर्स, माझ्या मैत्रिणी माझी वाट बघतायत, तर आजपासून मला व्हिडिओची सुरुवात करायची आहे. आणि अगदी छोट्या छोट्या गोष्टी, माझं डेली रुटीन यातून काही ना काहीतरी मी छोटंसं motivation तुमच्यापर्यंत पोहोचवते आणि ते तुम्हाला आवडतं, तर याने मी सुद्धा मोटिवेट होते. तर अश्विनला ब्रेकफास्ट करून दिला, ते ऑफिसला गेलेत आणि आत्ता माझी खरी कामांची सुरुवात होईल.
आणि आज रोजची कामं तर आहेच, पण त्या व्यतिरिक्त ही बरीचशी अशी छोटी मोठी कामं आहेत जी मला करायची आहे. घरामध्ये धूळ झालेली आहे, डस्टिंग, cleaning, थोडंसं ऑर्गनायझेशन करायचं आहे. आणि या मागच्या तीन दिवसामध्ये घरामध्ये लक्ष नव्हतं, त्यामुळे ही घराची थोडीशी अवस्था बिघडलेलीच आहे. पण जिथे माझी जास्त गरज होती तिथे मी होती आणि ते काम चांगलं झालं ते महत्त्वाचं. तर चला सुरुवात झाडांना पाणी देण्यापासून करते. आता एकदा का सकाळी पाणी दिलं की झाडं दिवसभर मस्त फ्रेश आणि टवटवीत दिसतात आणि त्यांना बघून मग मलासुद्धा फ्रेश आणि पॉझिटिव्ह वाईब्स येते. तर झाडांवर सुद्धा इतकी धूळ बसली होती, तर जी मोठी पानं आहेत ना ती मस्त धुवून काढता येतात किंवा पुसून काढते, पण आता बाल्कनीत पाणी टाकता येतं म्हणून मॅक्सिमम टाईम अशी मी झाडांची पानं धुवून घेते. बघा किती फ्रेश आणि हिरवी कंच दिसत आहेत. त्यानंतर आपला रोजचा झाडू आणि पोछासुद्धा करून घेतला, कारण फ्लोअर क्लीन असेल ना तर थोडं क्लीन झाल्यासारखं वाटतं, नाहीतर मग फ्लोअरवर खूप जास्त सामान असेल किंवा मग आपण एक दिवस जरी मॉपिंग केलं नाही तरी कचकचल्यासारखं वाटतं आणि काहीतरी कमी आहे असं वाटतं. म्हणून सगळ्यात आधी पुसूनसुद्धा घेतलं आणि त्यानंतर लगेचच आता पूजा करून घेते आणि स्वयंपाकाला लागते. आता आपलं जे किचनमधलं काम असतं त्या कामासाठी थोडासा इतर कामांपेक्षा जास्त वेळ लागतो. आता जेवायला जरी उशीर असला तरी सगळ्यात आधी मी स्वयंपाक करून ठेवते आणि कुठलं एक्स्ट्राचं काम करायचं असेल ना तर हे एक काम आधी झालेलं असेल तर आपल्याला छोटी मोठी का असेना पण त्या कामांसाठी भरपूर असा वेळ मिळतो. पण आपण सुरुवातीलाच ती कामं करत बसलो आणि स्वयंपाक सगळ्यात उशिरा क-, केला म्हणजे गरम जेवता येईल किंवा गरम गरम छान वाटेल याचा विचार करत बसलो ना तर एकतर छोटी छोटी म्हणता म्हणता खूप उशीर होऊन जातो त्या कामांना आणि मग स्वयंपाकाचं काम हे आपल्याला खूप मोठं वाटतं. एकतर आपण घाईघाईने मग काही पण करतो किंवा आपलं काम कमी करतो. तर पटकन मी स्वयंपाक करून घेतला. आता माझं किचनचं पूर्ण आवरलं. आता मला जो आहे वेळ तो पूर्ण माझ्या cleaning साठी आणि डस्टिंगसाठी देता येईल. तर दोन ते तीन दिवसांचे कपडेसुद्धा होते, तेही मी मशीनमध्ये लावून दिलेत. आणि रियांश येईपर्यंत माझी सगळी कामं म्हणजे स्वयंपाक तर झालेलाच आहे, पण जी मला घर आवरायची किंवा cleaning ची कामं करायची आहे तीसुद्धा मला अगदी वेळेत कंप्लीट करायची आहे. कसं आहे ना, आपण स्वतःलाच एक वेळ किंवा टार्गेट दिलं ना की या वेळेत मला ही कामं कंप्लीट करायची आहे, तर आपण तेवढ्याच फास्ट किंवा तेवढ्याच स्पीडने ते काम करण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणूनच कुठलंही काम करताना या वेळेत किंवा या वेळेच्या आधी आपलं काम झालं पाहिजे असं जर आपण विचार करून केला तर कधी पण बघा आपण त्या वेळेत किंवा त्या वेळेच्या आधी काम आपलं कंप्लीट करतो. आता अगदीच टायमर लावा असं मी म्हणत नाही, थोडंसं मागे पुढे सुद्धा होऊ शकतं, पण जेव्हा आपल्याला एक वेळ दिली असते त्या वेळेत आपण ते काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो, एवढंच माझं म्हणणं आहे. जर एखादी गोष्ट आपल्याला अशी वाटत असेल की खूप कठीण आहे, की या गोष्टीसाठी खूप वेळ लागू शकतो, तर असं कधीतरी करून बघा. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला वॉर्डरोब क्लीन करायचं आहे, किंवा ड्रेसिंग क्लीन करायचं आहे, तर या वेळेत माझं हे काम होऊ शकतं असा एक अंदाजा आपल्याला येतो. तो वेळ स्वतःला द्यायचा आणि त्या वेळेत ते काम कंप्लीट करायचं. नाहीतर काय होतं, आपण अगदी स्लो स्पीडने काम करत असतो, अर्धवट काम सोडून देतो आणि मग ते काम तसंच राहतं किंवा मग खूप उशीर होतो. त्यापेक्षा टायमर एक सेट करा आणि त्या वेळेत ते काम पूर्ण करा. बघा किती लवकर वेळेत काम कंप्लीट होतं. आता सगळ्यात आधी cleaning झाली ती म्हणजे बेडची, कारण बेडरूममध्ये सगळ्यात मोठा दिसतो तो बेड. आता बेडशीट मी चेंज केलेली नाही आहे, कारण बेडशीट टाकली तेव्हापासून ती खूप छान आहे आणि तेवढी खराबही झालेली नाही आहे. पण जे टॉप्स असतात म्हणजे ड्रेसिंग टेबलचा टॉप, रियांशचा स्टडी टेबलचा टॉप, त्यानंतर हा साईड टेबल, यावर इतकी धूळ होती, तुम्ही बघितलं जरा दोन ते तीन दिवस लक्ष नाही दिलं तर घराची अवस्था अशी होते आणि मग घरातल्यांना वाटतं की हे डस्टिंग cleaning हे किती छोटं काम आहे, पण ते रोजच्या रोज आपल्याला करावंच लागतं. आता त्या बेडरूमची cleaning झालीच होती, म्हटलं या बेडरूममध्ये सुद्धा खूप पसारा झाला होता. तर सगळ्यात आधी ज्या वस्तू आहेत ज्या आपापल्या जागेवर असायला पाहिजे होत्या त्या ठेवून दिल्यात आणि आपल्याप्रमाणे ना आपल्या घरातील मेंबर्स, फॅमिली मेंबर्स आहेत त्यांनासुद्धा त्या त्या वस्तूची जागा माहीत असायला हवी. नाहीतर आपण त्या वस्तूची जागा एक प्रॉपर फिक्स केली ना की सगळ्यांना माहिती असतं की ही वस्तू इथे ठेवायची आहे किंवा या वस्तूची प्रॉपर प्लेस ती आहे, तर ती वस्तू तिथेच गेली पाहिजे. किंवा मग एखाद्या वस्तूची जागाच नसेल, आपण ती ठरवलीच नसेल तर इतरांनासुद्धा कळत नाही की ती वस्तू ठेवायची कुठे. म्हणून एकतर ती टॉप म्हणजेच centre table, dining table, side table अशा जागी आपण ती वस्तू ठेवून देतो आणि ती वस्तू एका जागेवरून दुसऱ्या जागेवर, दुसऱ्यावरून तिसऱ्या जागेवर अशी नुसतं फिरत असते. म्हणून प्रत्येक गोष्टीची जागा असायला हवी. आणि अशा ज्या वस्तू असतात ना ज्याची स्पेसिफिक जागा नसते, खरं सांगायचं झालं तर त्या वस्तू तेवढ्या महत्त्वाच्या नसतात, कारण महत्त्वाच्या वस्तूंची आपण जागा ही नेमलेली असते आणि त्या वस्तूबरोबर आपण त्याच जागेवर ठेवतो. तसंच ना आपल्यालासुद्धा बरेचदा ना मुख्य रोलमध्ये स्वतःला बघायला आवडतं, पण खरंच आपण तेवढे इम्पॉर्टंट आहे का हा स्वतःला प्रश्न विचारा कधीतरी. आपण जेव्हा एखादी मूव्ही बघतो, सिरियल बघतो किंवा मग रामायण, महाभारत हे सुद्धा आपण कन्सिडर करूया, यामधलं ना मेन कॅरेक्टर आपल्याला लक्षात राहतं. यातून मी एक थोडंसं motivation तुमच्याशी शेअर करणार आहे, बाकी काही नाही. बाकी वस्तूशी आणि आपल्याशी याचा काही संबंध नाही आहे, फक्त आपण किती महत्त्वाचे आहोत हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर मूवी, सिरियल यामध्ये ना जे मेन कॅरेक्टर असतं ते आपल्या नेहमी लक्षात राहतं, पण जे साईड कॅरेक्टर, साईड हिरो ते कोण होतं, त्यांनी काय काम केलं हे बरेचदा आपल्याला आठवतसुद्धा नाही. आपण जे काम करतो किंवा जिथे काम करतो तिथे आपला इम्पॅक्ट काय आहे, आपला त्या वस्तूचा, यावर आपली किंमत ठरलेली असते. आजूबाजूंच्या व्यक्ती, आपलं काम, आपलं जीवन, ती परिस्थिती यावर आपण काय इम्पॅक्ट करू शकतो किंवा आपला काय इम्पॅक्ट आहे ते आपल्याला बघणं खूप महत्त्वाचं आहे. आता हा इम्पॅक्ट ना पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्हसुद्धा असू शकतो. निगेटिव्ह म्हणजे एखाद्या वेळी वाटतं ना की एखादा व्यक्ती त्या ग्रुपमध्ये किंवा त्या परिस्थितीमध्ये खूप निगेटिव्ह किंवा निगेटिव्ह एनर्जी देत आहे, हा व्यक्ती इथे नसता तर जास्त चांगलं झालं असतं असं आपल्याला वाटतं. तर हा झाला एक निगेटिव्ह इम्पॅक्ट. बरेचदा अशी लोकं असतात की ज्यांच्यामुळे सारखा आपल्याला निगेटिव्ह इम्पॅक्ट असल्यासारखा वाटतो, पण आपला इम्पॅक्ट हा पॉझिटिव्ह असला पाहिजे हे आपणच डिसाईड करायचं आहे आणि तसं कामसुद्धा करायचं आहे. बरेचदा काही जणांना वाटतं की मी इम्पॉर्टंट नाही आहे, माझ्या असण्याने किंवा नसणारी जास्त फरक पडणार नाही आहे. तर असं का वाटतं किंवा असं का आहे? तर तुम्ही असं कामच करत नाही किंवा तुम्ही इतके इम्पॉर्टंट नाही आहे म्हणूनच तुमच्या असण्याने किंवा नसण्याने इतरांना फरक पडत नाही. पण एखाद्या ग्रुपमध्ये, मग कामांमध्ये किंवा इतर गोष्टींमध्ये हा व्यक्ती असला पाहिजे असं आपण एखाद्या सिच्युएशनमध्ये म्हणतो, कारण त्या व्यक्तीचा इम्पॅक्ट तेवढा इम्पॉर्टंट असतो, पॉझिटिव्ह इम्पॅक्ट असतो. त्याच्या असण्याने खूप जास्त काम आपलं होऊ शकतो आणि नसेल तर आपलं काम होऊ शकत नाही. म्हणून नेहमीच मेन कॅरेक्टर नाही पण गर्दीतला भागसुद्धा आपल्याला बनायचं नाही आहे, त्या गर्दीत उठून दिसायचं आहे, आपलं एक व्यक्तिमत्व दिसलं पाहिजे असं आपल्याला काम करायचं आहे. तेव्हा कुठे आपण आपल्या फ्रेंड्सच्या ग्रुपमध्ये, ऑफिसच्या कामांमध्ये, ऑफिसच्या ग्रुपमध्ये किंवा आपल्या फॅमिलीमध्ये सुद्धा आपला एक इम्पॅक्ट किंवा आपण महत्त्वाचे असू. नाहीतर मग नेहमीच सगळे आपल्याला गृहीत धरतील आणि मग आपल्यालाच वाटत राहतं की मी इम्पॉर्टंट का नाही आहे, माझ्या असण्याने किंवा नसण्याने कुणालाच फरक पडत नाही आहे. मग आपणच स्वतःची तुलना ना मग अशी करतो आणि मग स्वतःलाच इम्पॉर्टन्स देत नाही. म्हणून स्वतःतल्या गोष्टी ओळखा, स्वतःतले गुण ओळखा, त्यावर काम करा आणि आपला पॉझिटिव्ह इम्पॅक्ट इतरांवर सोडण्याचा प्रयत्न करा. तर हे सगळं शेअर करता करता पूर्ण घराची cleaning झाली. सगळ्यात आधी बेडरूम क्लीन केले, म्हणजे थोडंसं ऑर्गनाईज आणि थोडंसं डस्टिंग केलं. सगळ्यात आधी बेड आवरले, बेडवरचा जो कचरा किंवा ज्या अनवॉन्टेड वस्तू आहेत त्या जागच्या जागी ठेवल्या. त्यानंतर side table, dressing table, paintings सगळं अगदी क्लीन झालं. आणि तीन दिवस चार दिवस जरी घराची cleaning झाली नाही ना तर घरात खूप धूळ येते आणि पूर्ण घर ना धूळ धूळ वाटायला लागतं. तसंही आमच्या या एरियामध्ये आजूबाजूला काम चालू असतं, त्यामुळे धूळ खूप येते आणि प्रत्येक दिवशी ही cleaning ची गरज असतेच. आणि असा जर आळस केला तर आणखी मग घरामध्ये खूप धूळ येते. आता आजसुद्धा मी आळस केला असता आणि हे काम उद्यावर केलं असतं किंवा उद्या करते म्हटलं असतं तर माहिती नाही उद्या मला आणखी जास्त काम करावं लागलं असतं. तर बऱ्यापैकी वरचे वर तरी cleaning झालेली आहे. डीप cleaning करायची आहे आणि डीप cleaning साठी खूप वेळ लागतो, तर ती मी करेल तर तुमच्याशी नक्की शेअर करेलच. तर जी काही cleaning झाली होती सगळी या दोन कपड्यांमुळेच झाली, म्हणजे जे दोन मायक्रोफायबरचे क्लोथ आहेत तेही तेव्हाच्या तेव्हाच स्वच्छ करून घेतले.
आणि जेव्हा पटापट आपण, जसं मी बोलले की एक वेळ देतो ना, तर माझा एक स्पेसिफिक वेळ होता की रियांश शाळेतून यायच्या आधी माझं सगळं काम झालं पाहिजे आणि त्यानंतर मग मी फ्री होईल. तर माझं ऑलमोस्ट सगळं काम झालं होतं, राहिले होते ते कपडे वाळत घालायचे, ते सुद्धा आता वाळत घालते. आणि रियांश आल्यानंतर एकतर मला त्याच्यासोबत वेळ घालवता येईल किंवा मग माझं मला काम करता येईल. रियांशची यायची वेळ आणि अश्विनची यायची वेळ एकच झाली आणि मी सुद्धा आज जेवले नव्हते, कारण ही सगळी कामं करता करता मलाही वेळ मिळाला नाही आणि थोडासा वेळ होता, तर म्हटलं रियांश येणारच आहे तर त्याच्यासोबतच जेवूया. तेवढ्यात अश्विनसुद्धा आले आणि ताटं वगैरे मावशी आल्या होत्या तर भांडी घासून झाली होती, ताटंसुद्धा ओले होते, तर रियांशने ते पुसून काढले. अश्विनचा कॉल होता म्हणून सगळ्यात आधी रियांशने अश्विनला ताट नेऊन दिलं, त्यांचं ताट मी आधी वाढलं होतं. आणि आल्यानंतर आमच्या हिरोची टी व्ही बघायची सवय आहे, जेवता जेवता तो टी व्ही बघते. मला माहिती आहे की जेवताना ना टी व्ही नाही बघायची, पण एक त्याला तोच वेळ आवडतो. म्हटलं ठीक आहे, कधी कधी मुलांच्या मनाप्रमाणे काही गोष्टी झाल्या पाहिजेत. तर मस्त गप्पा गोष्टी करत करत आणि टी व्ही बघत बघत आम्ही जेवलो. आणि आजकाल ना रियांशला एक सवय लागली आहे, तो ना जुने मूवीज बघतो, पण आम्हालासुद्धा त्याच्यासोबत मग बघावंसं वाटतं. तर आज त्याची मूवी होती मुन्नाभाई एम बी बी एस, त्यामध्ये थोडीशी कॉमेडीसुद्धा आहे आणि थोडे इमोशनसुद्धा आहे, तर बघायला मजा आली. आणि अर्धा दिवस होता होता माझी सगळी कामंसुद्धा झाली. आता अर्धा दिवस मी फ्री असणार आहे किंवा माझं राहिलेलं काम करणार आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, माझं छोटंसं motivation नक्की सांगा. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. बाय.